शेतकऱ्यांनी सहा महिन्यापूर्वी कारखान्याला ऊस दिला, मात्र कारखान्यानं सहा महिने झाल्यानंतर सुद्धा ऊसाचं बिल पैसे दिले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांवरती आर्थिक संकट ओढावलं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील केदारेश्वर कारखान्याने बिल थकवलेल्या शेतकऱ्यानं स्वतःच तोंडामध्ये मारून घेत शेतकरी ढसाढसा रडला. पोरीला शिकवायचं स्वप्न होतं, पण आता फायनान्सवाले घरी येऊन काही बोलायला लागले आहेत, असा टाहो देखील या शेतकऱ्यांनी फोडल्याचं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे.
आज या ठिकाणी केदारेश्वर कारखान्याच्या विरोधात शेतकरी एक एकवटलेले आहेत. शेतकऱ्यांनी कारखान्याला ऊस घालून सात महिने झाले, अद्याप ऊसाचे पैसे शेतकऱ्याचे दिलेले नाहीत. त्यामुळं शेतकऱ्याच्या ज्या वैयक्तिक प्रापंचिक अडचणी आहेत, कोणाचं लग्न आहे, कोणाचं पेरणी आहे, कोणाचं खत घेणं आहे, हे सर्व व्यवहार थांबलेला आहे. शेतकरी हा आत्महत्येच्या रस्त्यावर आहे. एवढं सगळं होऊनही कारखान्याने अद्याप दखल घेतलेली नाही. उडवाउडीची उत्तरं देणं, प्रत्येक वेळेस तारखा देणं, एवढंच काम फक्त कारखान्याने केलं आहे. कायमचं खोटं बोलून शेतकऱ्याचं पेमेंट पुढं ढकलण्याचं काम फक्त केदारेश्वर कारखान्याने केलेलं आहे. प्रत्येक अधिकारी त्याच्यापेक्षा पुढचं सवयीनं खोटं बोलतो, एवढंच या ठिकाणी दिसून आलेलं आहे. या ठिकाणी शेतकऱ्याच्या भावना अतिशय तीव्र असून शेतकरी संघटना आणि प्रशासन यांच्याशी चर्चा करून शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी.
आमचा ऊस सात महिने झाले गेलेला आहे, नुसते थापा मारतात ते. आणि चार वेळेस आम्ही तिथं कारखान्यावर गेलो, काही सांगत नाही ते. बस आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो. आणि दहा तारीख झाली की पुन्हा वीस तारीख, वीस तारीख झाली की पुन्हा एक तारीख, अशा तारखा तारख त्यांनी सात महिने झाले आम्हाला बेजार केले. लग्नाची आम्ही पत्रिका दिली असताना आम्ही पूर्ण व्याजाने पैसे काढून लग्न केले, तरी पण त्यांनी आमच्या एक रुपये सुद्धा अजून मदत केलेली नाही. आमच्या हक्काचे पैसे आम्हाला ऊसाचं बिल दिलं नाही त्यांनी. बस आम्हाला आमचे पैसे पाहिजे.
ऊस कारखान्याला गेल्यानंतर चौदा दिवसात पेमेंट देणे बंधनकारक असताना या केदारेश्वर कारखान्याने आज सात ते आठ महिने झाले शेतकऱ्यांचे पैसे दिलेले नाही. त्यामुळं आज हा शेतकरी आक्रमक आहे. शेतकऱ्याला कोणीही पैशाला थांबत नाही, परंतु हे संचालक मंडळ त्यांना तारखावर तारखा देऊन त्यांची दिशाभूल करत आहे. ही आज दिशाभूल त्यांची थांबावी आणि त्यांचा फायनल काहीतरी शब्द घ्यावा म्हणून आज सर्व शेतकरी थांबलेले आहेत. आम्ही त्यांचे आज पैसे घेतल्याशिवाय या ठिकाणी उठणार नाही, एवढं स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून सांगतो आणि थांबतो.
प्रशासन आलं होतं, काय सांगितलं? प्रशासन आलं होतं, आता काय सांगितलं?
प्रशासन हे दिशाभूल करू राहिलेलं आहे. आज बी आम्हाला पंधरा ते वीस दिवसाचा वायदा मागत आहे, तो आम्हाला मान्य नाही. आम्हाला आज पैसे पाहिजे आणि आज आम्ही पैसे घेऊन जाणार, नाहीतर याचे परिणाम गंभीर होते आणि एवढंच त्यांनी लक्षात घ्यावे.
पैसे लागत
अहो पण आमचा ऊस गाळला, साखर केला, अल्कोहोल तयार केलं, मळी तयार केली, काय झाले?
नसेल यांच्याकडे पैसे तर आम्हाला
बिल आहे तुमच्याकडे.
आम्ही काय केलं तुम्ही?
याच्यातून उद्या काही घडलं तर कारखानदारांनी तुम्ही जबाबदार.
उपाशी झोपत असेल का? आम्ही शेतकरी रात्रीचे उपाशी झोपतो.
काही बोलू नका साहेब तुम्ही.
आजच पैसे लागत आहे, आजच.
अहो, यांनी वादे वादे सांगितले. किती दिवस सांगताय मुदत मागताय? किती दिवस मागताय?
वीस तारीख.
थांबा हो, तुम्ही थांबा, एक मिनिट थांबा. तुम्हाला ही रात्रीची घटना काय ती सांगतो, ही बनवा बनवी सांगतो तुम्हाला. किती दिवस मागताय तुम्ही?
वीस तारीख, वीस.
वीस तारीख. तू रात्री कोणाला फोन केला रे? कोणी फोन उचलला? तू सांग. थांबा एक मिनिट. काय सांगितलं त्या व्यक्तीने तुला? आज बारा एक वाजेपर्यंत ऐका. दुसऱ्यांना काकाच्या फोनवर या शेतकऱ्यांनी फोन केला, समोरच्या व्यक्तीने काकाचा फोन ऐका तुम्ही आधी.
साहेब, दुसरी गोष्ट आमचं म्हणणं काय, ऐका ना साहेब.
तुम्ही ऐका ना आधी, मी सगळ्या समक्ष सांगतो. तुम्ही शेतकरी आहेत, मग आम्ही कोण आहेत? आम्ही कोण आहेत? तुला काय सांगितलं त्या व्यक्तीने?
थापा मारतात, थापा मारत शेतकऱ्याची.
आज अकरा वाजेपर्यंत पैसे पाहिजे आणि आता हे पंधरा दिवस कशासाठी मागताय?
त्याच्यात चार पाच दिवसातही होऊ शकतं.